जय शिवराय मित्रांनो, आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि शहराजवळच एक मोठं बैलगाडा क्षेत्रातलं नाव, जे बैलगाडा मालक pakhe patil यांचं नाव आजही शंकरपटात मोठ्या दिमाखात निघतं, असे pakhe patil आपल्यासोबत आहे. मंडळी, या शंकरपटामध्ये मराठवाड्यात एक जुने गाडा मालक आहे आणि अगोदरचे बरेचसे बैल त्यांच्याकडे होऊन गेलेले, तर बऱ्याचशा चर्चा आपण त्यांच्याशी करणार आहे. मुलाखत संपूर्ण बघा, व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की एक जुनं नाव, त्यावेळेस त्यांच्या दावणीला जे बैल होते ते जे ज्या पद्धतीने सराव करायचे, ज्या पद्धतीने बैल मैदानात उतरायचे, त्याच्यात आणि आजच्या याच्यात काय फरक आहे, आजची पिढी नेमकं कोणत्या दृष्टीने बैलांचा सांभाळ करते, या बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा होणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मला नाव सांगा तुमचं अगोदर.
संजय लक्ष्मण पखे.
बर, तुमचं स्वागत आहे. आतापर्यंत बरेचसे बैल तुमच्या दावणीला होऊन गेले.
हो.
मला हे सांगा की सुरुवात तुमची कशी बैलगाडा क्षेत्रात?
सुरुवात अशी झाली की आमचे वडील एक शंभरगोंडी खेळत होते पहिले टाटला.
हम्म हम्म
असं करता करता मग आम्ही त्यांचे संग जायचो.
हम्म हम्म.
मग त्यापासून आम्हाला तो नाद लागला गेला. म्हणजे आम्ही मग तरी 2004 पासून सुरुवात झाली आमची.
किती कधीचा काळ हा तरी? बर.
वडिलाची पहिल्यापासून होती. एक शेतीचे बैल होते आमच्याकडे भरपूर, ते पळाचे थोडंसं आमच्या आम्हाला बरं वाटत होतं त्यावेळेस.
हम्म हम्म. बर.
मग नवीन बैल घेतली, मग आम्ही पट चालू केला. चालू करता करता आमच्याकडे 2-3 बैल म्हणजे असं भरपूर बैल झाली.
हम्म हम्म.
नंतर आम्ही 2006 हा बैल घेतला ranveer.
बर.
मग त्यापासून आमचं पूर्ण ऑल महाराष्ट्रात म्हणजे त्याने आमचं नाव केलं बुवा. म्हणजे आम्ही मुंबईला गेलो, pandhariphadkeकडे गेलो, त्याच्याकडे शर्यत खेळलो आम्ही, त्याच्या नावावर खेळलो, पण आमचा बैल राहायचा त्याच्याकडे.
हम्म हम्म. बर. हम्म हम्म.
सातारा खेळलो, मुंबईला खेळलो आणि नंतर तिथून आल्यानंतर मग विदर्भात
ते तर आजही चालतं ना, आजही बरेचसे बैल संभाजीनगरचे बैल तिकडे जाता, दुसऱ्याच्या नावावरती करता.
जाता जाता भरपूर जाताना, पण दुसऱ्याच नावावर खेळता हे बरोबर आहे.
हम्म हम्म.
पण आज जे आपला बैल समजून जे हे आज याचा नंबर आहे, उद्या त्याचा नंबर आहे, तसं काही झालंच नाही आपल्याकडे.
बर.
2 वर्षात लगातार आपण नंबर घेतला तिथं.
बर.
शर्यत खेळलो, लगातार आपली शर्यत जिंकत राहिली.
हम्म हम्म.
म्हणजे आपली म्हणजे पंढरी फडकेची.
या ना बैला जवळ जवळ.
हा बैलाने समजून घ्या पंढरी फडक्याचं खूप नाव केलं.
बर, ranveer.
ranveer नावाचा बैल आहे आपला, त्यांनी पंढरी फडक्याचं नाव केलं.
हम्म हम्म.
समजून घ्या आपलं नाव समजून घ्या, पण आपण त्याच्याकडं शर्यत खेळायला जात होतो त्यावेळेस.
हो हो, बरोबर. हम्म हम्म.
त्यावेळेस साताऱ्याला खेळलो, मुंबईला खेळलो, खूप विदर्भात, MP.
त्यांच्या दावणीला बैल होते का त्यावेळेस मग?
नाही, त्यांच्याकडनं बैल नव्हता, एक बैल होता त्यांच्याकडं.
हम्म.
तर म्हणजे दुसऱ्याच घेऊन म्हणजे ते असं आमच्यासारख्याच एक याला घेऊन जायचे. त्याचं नाव आठवण नाही दादा, पण त्यांच्याकडे दुसऱ्याचाच बैल होता पुण्यावाल्याचा.
बर. हम्म हम्म.
मग ते दोघं आमचे दोघं मिळून आम्ही शर्यत करायचो.
खूप शर्यत केली त्यांच्या पहिले, त्याच्याकडे बैल भरपूर होते पंढरी फडकेकडं.
हा हा.
ते शर्यत खूप त्यांनी खूप जिंकली. ते तिकडे नंतर बैल नाही राहिले, मग आम्हाला बोलून घेतलं त्यांनी.
हा ranveer तुमचा घरचाच का मग? का खरेदी केला होता?
ranveer घरचा नाही, आम्ही 2.25 लाखात नांदेडून आणलं होता तो.
हा. बर. किती वर्षाचा होता तेव्हा?
तो 1 वर्षाचा होता.
आज किती वय आहे त्याचं?
आज जवळपास त्याचं 22 वर्ष वय झालं.
मग तुम्ही पट सोडल्याच्या नंतर, आता पट सोडून किती वर्ष झाले बरं?
नाही, पट नाही सोडला आम्ही, पट आता अजून चालूच आहे.
हा, नाही म्हणजे ranveer ने सोडून.
नाही, ranveerनं पट सोडून आम्हाला याला जवळपास 4 वर्ष झाली.
हम्म हम्म.
आता घरी बांधलेली 5-6 वर्ष झाली जवळपास. आता घरी याला कुठे आहे काही त्याचं म्हणजे कुठं गाडीला नाही ना शेतीला नाही ना कुठं काही नाही.
तेव्हापासून कुठ्यावरच आहे. हम्म हम्म. मग तुम्ही विकला का बरं नाही?
ते विकला म्हणजे त्याचं आता खूप नाव केलं त्यांनी आणि ते आपल्याला दैवत म्हणून आपण ठेवला घरी त्याला तसं.
बरं. बरोबर आहे. एका मालकाचं नाव पुऱ्या महाराष्ट्रात नेलं.
म्हणजे बा महाराष्ट्रात त्यांनी नाव गाजवलं आपलं आणि ते विकणं म्हणजे आपल्याला थोडंसं योग्य नाही वाटलं ते.
हम्म हम्म. ranveer सोडून अजून कोणते कोणते बैल तुमच्याकडे?
भरपूर हिरा, आता हिरा होता मागं 2-3 वर्ष आमच्याकडं, हिराना खूप नाव केलं.
हम्म हम्म.
दुसरा एक हिरा होता पहिले, त्यांनी खूप नाव केलं.
बर.
एक हे होता बादल होता, त्यांनी खूप नाव केलं.
हम्म हम्म.
आणि ते बंबई विकला तो, म्हणजे याला बंबईला जिंकला तो, 6 लाखात विकला तो.
बर. हिरा.
हा, नाही बादल, बादल त्यांनी एक लगातार 1 वर्ष 75 नंबर एक लगातार घेतले त्यांनी.
बादल बादल. अच्छा. आता बर.
कोणालाच नंबर दिला नाही. आता काय कोणी कोणाचं एक नंबर आज घेतं, कोणी उद्या नंबर दुसरं घेतं, लगातार नंबर घेणारे बैल आता सध्याला नाही इकडं.
हम्म हम्म. आता किती बैल आहे धावणीला मग?
आता बैल समजून घ्या आमच्याकडे 3 बैल आहे. एक बादल म्हणून एक बच्चा एक देवा म्हणून आहे, आणि आता हा घेतला एक आम्ही हिरा म्हणून.
बर. हम्म हम्म. हम्म. मग मैदानात कोणता देवा पळतोय का?
देवा पळतो, बादल पळतो, पण त्याचा दुखापत थोडी पायाला झाली, त्याच्यामुळे थोडं आम्ही आता आरामच करू घरी.
हम्म. बरं. बरं, काय विशेष फरक जाणवतो बरं? तुम्ही ज्यावेळेस अगोदर या क्षेत्रात सुरुवात केली त्यावेळेसचा काळ, आजचा काळ, 2004 म्हटल्यावर जवळपास 20-21 वर्ष झाले तुम्हाला या क्षेत्रात.
खूप फरक झाला सर, खूप फरक झाला त्यामध्ये. आता काय आहे, सध्याला आता म्हणजे जमतेम म्हणजे पब्लिक जे तिची ओढ करती त्या काळात आपलं कसं नाव म्हणजे एकदम म्हणजे व्यवस्थित करतात लोक.
हम्म हम्म. बर.
आता तसं व्यवस्थित नाही आहे.
बक्षिसाची रक्कम कशी राहायची तेव्हा?
नाही त्यावेळेस काय 5,000 6,000 7,000च्या वर नव्हते. काही कधी मोठा विदर्भात कधी गेला आपण बसला का जमतेम मध्ये काय 30,000च राहायचा, त्याच्यावर काही 1 रुपया नाही राहत कोणी.
हम्म हम्म. हम्म हम्म. बर.
पण आता 1 लाख 1.5 लाख आता असं हे झाली बक्षीस किंमत.
हम्म हम्म. मग तुम्ही तिकडे जायचे, सातारा कराड भागात जायचे खेळायला, तर तिकडे 3 फेऱ्याचंच मैदान होतं तेव्हा?
हो हो. नाही नाही, 3 फेऱ्याचं आमच्याकडे नव्हतं, आमच्याकडे जोड चांगला होता, शर्यत खेळायची फक्त समजून घ्या.
आता जे होतं तेच मैदान होतं का? हा. बर.
आणि आता 3 फेऱ्यात पळवलं पहिले, पहिले 3 फेऱ्यात नव्हतं, आम्ही जोड चांगल्यात जायचो फक्त शर्यत म्हणून.
हा हा. अच्छा. बर.
ती शर्यत 2 लाखाची असन, 1 लाखाची असन, का 50,000 असन, का 25,000 असन, त्याचा आपल्याला काही संबंध नव्हता.
हम्म हम्म.
ते पंढरी फडके जाणी ती जाणत होती आपलं, म्हणजे विषय नव्हता.
मग तुमचा खर्च कसा निघायचा?
नाही, ते आम्हाला पैसे द्यायचे ना, म्हणजे आपला बैल घेऊन जायचे बाबा आपल्याला एक अड्ड्या म्हणून तुम्हाला एक एक फेरीत काढला तर 15-20 हजार रुपये द्यायचे आपल्याला ती, आणि गाडी भाडं द्यायची 15,000 रुपये त्यावेळेस.
कसे तरी? हम्म हम्म. बर. अच्छा. हम्म हम्म.
खूप होतं त्यावेळेस, म्हणजे 15,000 म्हणजे भरपूर झाले ना त्यावेळेस.
हो, खूप खूप झाले.
हो.
काय वाटतं तुम्हाला ज्यावेळेस बंदी होती आणि बंदीत नियमावली नव्हत्या माझ्या मते, आता भरपूर नियमावली आहे, संघटना निर्माण झाली, तर संघटना चांगलं काम करते आजही, पण त्याच्यात आणि याच्यात काय फरक वाटतो बरं तुम्हाला?
नाही, नियमावली भरपूर झाल्या. बरोबर. नाही, फरक आता हे आता जे चालू आहे त्याच्यात आनंदी आनंदी, कारण कसं माहिती आहे, मागच्या वेळेस समजून काडी चालू होती, कोणाचं कसं होतं काय होतं, पण आता नियमावली म्हणजे व्हिडिओ कॅमेरे चालू झाले, तर कोणी शिपूट धरायचं काम नाही, कोणाला चाबूक मारायचं काम नाही, काडी मारायचं काम नाही, ज्याचा बैल पळून ते शर्यत जिंकत, म्हणजे असं खूप चांगलं झालं त्यावेळेस हे नियमावली चालू झाल्यापासून.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. मैदानात एखादा बैल तुमचा आहे का आकर्षण असं की एक विशेष बैल सांगा ना, नाव तुमच्या बैलाच्या व्यतिरिक्त की तो बैल तुमच्या आवडीचा आहे.
आवडीचा म्हणजे आता भरपूर बैल आहे, आता 2-3 बैल चांगले पळू राहिले सध्याला.
हम्म हम्म.
एक लखन नावाचा पळू राहिला, एक देवळीचा म्हणून आपल्या इस्माईल भाई देवळीचा आहे, त्यांचा चांगला पळू राहिला आझाद.
बर. हम्म हम्म. आझाद. बर.
आता 2-3 बैल चांगले चालू आहेत सध्याला.
अच्छा. किती ह्या रणवीरचे किती पट झाले असेल, किती मैदान झाले असेल सरासरी?
खूप सर आता 6 वर्ष पळाला लगातार बैल, बंदीमध्ये पण हाकलला आपण, पण बंदीमध्ये काय चोरून चालून चालू होतं समजून घ्या, नियमावली चालू होत्या, त्या नियमाच्या पुढे जाता येत नव्हतं आपल्याला, कुठं धराचा आता कुठं आपल्याला पळून जायचं, म्हणजे असं एक चालायचं त्यावेळेस, पण जोपासना करावंच लागली आपल्याला बंदीमध्ये पण.
हा हा. बर. हम्म हम्म. हम्म. बरोबर. तुम्हाला सरावाला अडचण येते की इथं मग आता शहरात असल्यामुळे?
नाही, आता सध्याला अडचण नाही उरेल, मागायच होती अडचण, आता कोणी अडचण नाही, काही नाही, विषय नाही, काही नाही.
हम्म. अच्छा. बरं, गोठ्यावर खाद्य कसं राहतं यांना, काय खाद्य देता तुम्ही?
खाद्य आपण बदाम काहीतरी आपलं उंडा असतो पिठाचा आणि खवा द्यायला लागतो, हे चालू आहे सध्याला.
हम्म. अच्छा. हम्म हम्म.
दूध चालू आहे, 4-4 लिटर दूध पाच लागतं आपल्याला.
बर. बरं, तुम्ही आता लाईव्ह मोठ्या प्रमाणात दिसायला लागले तिकडचे जे पट मैदान भरता, तर तिकडच्या मैदानामध्ये इकडचे मराठवाड्यातले मोठ्या प्रमाणात बैल जात आहे आणि नंबर घेताय, गुलाल घेताय, त्याचं कारण सांगा ना प्रेक्षकांना, का नेमकं काय कारण आहे इकडचेच बैल तिकडे जाऊन का गुलाल घेताय?
बरोबर बरोबर. कारण गुलाल घ्यायचं म्हणजे कारण तिकडे आता ते लोक म्हणजे आपल्याकडे दूध वगैरे पाजतात, दुधामध्ये जेवढी ताकद आहे तेवढं ते तुमच्या म्हणजे तुम्ही उंडा जे देता त्याच्यात एवढं नाही, दुधामध्ये जे पावर असतो बैलाचा, त्या पावरनं बैल पळतात तिकडं.
हम्म. बर. हम्म हम्म. बरोबर.
आता तिकडं आता तळेगावच्या तिकडचा बैल विकला होता देवा म्हणून, त्यांनी खूप मैदान गाजले.
हम्म हम्म. बर.
आता त्याचं थोडक्यात म्हणजे आता त्याचं पायाला काहीतरी लोखमत झाली, ती आता घरी देवाना खूप नंबर घेतली तिथं, लखनना घेतली, देवाना घेतली,
हम्म हम्म. बरोबर. हो. हम्म हम्म.
दुधाचा परिणाम आहे तो.
मोठ्या प्रमाणात तरुण पिढी बैलगाडा क्षेत्राकडे वळाली.
खूप वेळ आली, खूप वेळ
हम्म. अगोदरच्या काळात होतं असं?
नाही, जेमतेम लोक होते फक्त, ज्याच्याकडे थोडंफार आहे समजून घ्या, ते आपल्या जोपासना करीत होते.
हा हा. आता शौकीन मोठ्या प्रमाणात वाढले, प्रेक्षकही वाढले.
खूप वाढले, खूप वाढले, प्रत्येक इथं वाढलेच वाढले, पण जवान पोरं या क्षेत्रामध्ये उतरून गेले बैलाच्या, प्रत्येक गावागावात झाले असं समजून आता.
हम्म. बरोबर. काय सांगाल बरं, तरुण पिढी मोठ्या प्रमाणात त्याच्याकडे आकर्षित झाली, काय सांगाल तुम्ही की या क्षेत्राकडे वळायला पाहिजे का?
क्षेत्राकडे वळायला पाहिजे, नाव होतं फक्त, बाकी दुसरं काही नाही याच्यामध्ये.
हम्म.
यात कमाई नाही, काही नाही आहे.
बर.
हे नावासाठी चालू आहे फक्त.
हम्म, हम्म.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रात नाव होतं बुवा, ते अमक्या अमक्या गावाचा बैल आहे, ते खूप पळाला असं, ते मग आपल्या 2-3 लोकांना माहित होऊन जातं, याचा बैल चांगला पळू राहिला.
बरोबर. हम्म.
हे हिशोबाने लोक म्हणजे याच्यात क्षेत्रात उतरू राहिले नावासाठी, याच्यात कमाई काही नाही.
हम्म, हम्म. बरोबर. तुमच्या या 21 वर्षाच्या कारकिर्दीत बैलगाडा क्षेत्राच्या असा एखादा किस्सा सांगा ना की तो आठवणीतला किस्सा आहे तुमचा मैदानातला.
मैदानामध्ये म्हणजे असं जेमतेम काय होतं माहिती का, आता एखादा आपला बैलांना नंबर घेतला, नंबर घेतला माणसाला खुशी असती.
हा हा. बरोबर.
तर माझा नंबर थोडासाठी ते खूप म्हणजे की तुम्ही हे करता, दुसरा बैल टाकता, ह्यो बैल फोडला तो बैल टाकता, पण माणसाला काय वाटतं मनातल्या मनात, अरे आपला नंबर जातो का, नंबर जातो का.
हम्म, हम्म.
पण आपल्याला हे राहते हिंमत, नाही बा आपला बैलांना आपला नंबर घेतला, हे आता हे निघू शकत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते माणूस मस्त खुशीमध्ये असतं त्याच्यामध्ये, कारण की सेकंद जे दिसते ना आपल्याला, भाई आपला बैल चांगला पळाला, विषयच नाही त्याचा काही, म्हणजे मजा वाटती.
बरं. हा. बरोबर. हम्म, हम्म.
संध्याकाळी आपल्याला गुलाल भेटतो, हार सत्कार होतो, फोटो भेटतो.
बर. असं कोणतं मैदानात झालं तुमच्यासोबत ते की लक्षणीय मैदान असेल?
आम्हाला अकोल्यामध्ये खूप गाजलेलं होतं मैदान.
हा. कोणता बैल होता सोबत?
ranveer,
नाही, याच्यासोबत पायऱ्याला कोण होता?
तेजा म्हणून होता, ते अंबडचा तेजा म्हणून खूप गाजलेला तो पण मुंबईला खूप खेळला तो, पण त्याच्या दुर्दैवी एक अपंग झाला तो, ते मरण पावला तो.
अच्छा, तिकडचाच. हा. हम्म, हम्म. बर.
त्याच्यामुळे आम्ही खूप नंबर घेतले, आम्ही विदर्भामध्ये घेतले, महाराष्ट्रवाड्यात घेतले, एमपीत घेतले, ते खूप बैल पळाला.
हम्म, हम्म. याचं वय किती म्हटलं तुम्ही ranveer चं आता?
आता 22 वर्ष चालू झाला, 22 वर्ष चालू.
22 वर्ष. अच्छा. मित्रांनो, 22 वर्ष एखादा बैल सांभाळणं जोक नाही. बरेचसे लोक मैदान झाल्याच्या नंतर त्या बैलाला विक्री करता, बैल रिवर्स आला की विक्री करून टाकता. पण पखे पाटलांनी जवळपास 5 ते 6 वर्षापासून हा दावणीला बांधून ठेवलेला बैल आहे आणि खरंच कौतुक आहे, कारण की एखाद्या जनावराला खोट्यावरती बांधून त्याला फुकटचं खाऊ घालणं हा क्वचित एखादा व्यक्ती करतो. तर याच्याबद्दल तुमचं अभिनंदन खरंच.
धन्यवाद.
आणि काय सांगाल पिढीला, येणाऱ्या पिढीला किंवा बैलगाडा मालकांना काय तुमच्यातर्फे काय सूचना कराल थोड्याफार तुम्ही, की मैदान करत असताना किंवा गोठ्यावरती खोट्याला ज्यावेळेस बैल राहतात दावणीला, तर त्यांच्यासाठी काय सूचना कराल तुम्ही?
हे सर माझं एवढंच म्हणणं आहे का बाबा जो बैल आपल्याला नाव करून देतो, खूप नाव करून देतो, एक तर त्याने विक्री नाही करायला पाहिजे, कारण की त्याने आपलं नाव केलं जातं, म्हणजे 5 वर्षे म्हणा, 6 वर्षे म्हणा.
बर. हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
जेमतेम जे गरीब लोक आहे ते ठीक आहे, तुमचा तुमचा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये समजून घ्या, तुमचा आज बैल पळाला तुम्ही एक महिन्यात तुम्ही विकू शकता, तर विकला असं समजून घ्या, तुमचं तुम्ही गरिबीनुसार विकणं समजून घेते.
हम्म, हम्म. बरोबर.
पण ज्या बैलांना आपलं नाव केलं त्या बैलाला खरी घर घर ठेवायला पाहिजे, कारण त्यांच्या 7 वर्ष आपलं नाव केलं जातं, त्याला विकणं म्हणजे हे नाही राहत, म्हणजे आणि की लक्ष्मी असते ती.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
त्या लक्ष्मीशिवाय आपल्याला दुसरं म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला दुसरा बैल भेटतो एखादा चांगला, तो पळायला लागतो.
हम्म, हम्म.
आपण त्याला विकलं आणि त्या दुसरा बैल आपण घेतला आणि 10 बैल घेतले तर ती परत करायला लागते.
हम्म, हम्म.
बर, शेवटचा प्रश्न, बैलाचा वेग कसा वाढतो?
बैलाचा वेग खिलाईमुळे वाढतो ना.
हम्म.
खिलाई केली, जेवढी तुम्ही खिलाई करसान तेवढा बैल तुमचा धावणार.
बर.
आता तुम्ही त्याची खिलाई बंद केली आणि मला पळत कसं पळून ते बैल?
हम्म, हम्म.
खिलाई करायला लागती आणि सराव करायला लागतो त्याला, म्हणजे जवळपास 50 वेळेस सराव करायला लागतो लहानपणापासून, तेव्हा बैल पळतो.
बर. नक्कीच, धन्यवाद.
नमस्कार.